मित्रांनो नमस्कार, गुड इव्हिनिंग सिटीच्या सिटी प्लस चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय. बुलढाणा प्रतिभाशाली लोकांची खाण आहे आणि या ठिकाणी असे अनेक डॉक्टर आहेत की जे साहित्य लेखन करतात, कविता लिहितात, त्यांचं साहित्य पण आपण वाचतो. पण या साहित्य क्षेत्रामधले डॉक्टर आता काही जण असे डॉक्टर आहेत की जे म्युझिक इंडस्ट्रीमध्ये पण आपलं नाव लौकिक व्हावं किंवा आपलं नाव झळकावं अशासाठी प्रयत्न करतायत. डॉक्टर विवेक इंगळे, त्वचारोग तज्ञ, सौंदर्य विशेषज्ञ आपल्याला माहीत असतील. ही जी व्यक्ती आहे डॉक्टर विवेक इंगळे, हे आता एक अल्बम घेऊन येत आहेत, एक गाणं घेऊन येत आहेत. तुम्हाला अनेकांना माहीत असेल की ते गाणं गातात, पण अनेकांना माहीत नसेल की ते खूप चांगलं गाणं गातात आणि अल्बम सुद्धा काढू शकतात. ते आपल्या स्टुडिओमध्ये सध्या आहे. डॉक्टर विवेक इंगळे यांचं आपण या ठिकाणी स्वागत करूया. सिटी प्लस चॅनलमध्ये तुम्हाला तुमचं स्वागत आहे सर.
धन्यवाद.
अल्बम तुमचा येतोय हे जेव्हा आम्हाला कळलं तेव्हा मला असं वाटलं की चला आपला एक इंटरव्ह्यू झाला पाहिजे. नेमका अल्बम काय, नेमकं गाणं काय, तुम्ही गाणं कसं गाता याविषयी पण आमच्या दर्शकांना उत्सुकता असेल. काय आहे तुमचा हा नवीन प्रोजेक्ट, थोडं दर्शकांना माहिती द्या.
या नवीन गाण्याचं नाव इश्काचं वारं असं आहे. हे गाणं येत्या 18 मार्च रोजी प्रदर्शित होणार आहे आणि या गाण्याचे जे गाणं डायरेक्टर आहेत हे मनीष शिंदे सर आहेत. त्याचप्रमाणे गाणं मी स्वतः म्हटलेलं आहे. त्याचबरोबर माझ्यासोबत फिमेलमध्ये वैष्णवी अडोडे म्हणून आहे. गाण्याचे बोल जे आहेत ते अभिषेक झांबरे आणि गाण्याचं कंपोजिशन जे आहे ते प्रज्वल यादव यांनी बनवलेलं आहे. तशी गाण्याची जी आवड आहे मला ती लहानपणापासूनच होती, पण मागच्या एक 3-4 वर्षापासून जेव्हा कोरोना आला तेव्हापासून मी जरा थोडंसं सिरियसली गाण्याकडे लक्ष द्यायला लागलो. तेव्हा जरा टाईम पण होता जरा तेव्हापासून आणि मागच्या एका वर्षामध्ये जरा थोडं प्रोफेशनली त्यामध्ये जावं अशी एक इच्छा होती. म्हणून मग एक स्वतःचं काहीतरी गाणं असावं या दृष्टीने मग मी या गाणं बनवण्याच्या मागे लागलो आणि ते आता स्वप्न माझं पूर्ण झालं आहे आणि या 18 तारखेला ते गाणं लॉन्च होतं आहे. त्यामुळे माझं हे गाणं सगळ्यांनी बघावं आणि त्याला लाईक करा, शेअर करावं, ही इच्छा आहे.
गाणं तर अनेक जण गातात सर, काही डॉक्टर पण गाणे गात असतील, पण त्या गाण्याचा अल्बम निघावा, ते असं पिक्चराईज व्हावं आणि ते सगळ्या ठिकाणी त्या म्युझिक इंडस्ट्रीमध्ये त्याला लॉन्च करावं, अशी भावना तुम्हाला का वाटली?
माझी अगोदरपासून इच्छा होती की फक्त डॉक्टर न राहता त्याबरोबर सिंगर आणि जमलं तर <clears throat> थोडीफार त्यामध्ये ॲक्टिंग वगैरे सुद्धा मी करावी आणि त्यामुळे मी ही स्टेप घेतली.
या गाण्यामध्ये ऍक्टिंग पण केली आहे का तुम्ही? ह्याच्यामध्ये तुम्ही पण आहात का?
मी पण थोडीशी ॲक्टिंग केली आहे.
मग जसं आम्हाला एवढं माहिती आहे, सुभाष घईचे जे चित्रपट असतात त्याच्यामध्ये सुभाष घई कुठेतरी एखाद्या गाण्यामध्ये असतोच, तर तसं डॉक्टर विवेक इंगळे सुद्धा त्यांचं गाणं आहे, त्यांचं सगळं काही आहे, तेच सध्या निर्मिती करत आहे, ते पण कुठेतरी असावं प्रत्येक गाण्यात, असं तुम्हाला वाटतं का नेहमी? आता हे पहिलं गाणं आहे, त्याच्यानंतरची गाणी अशीच राहतील का?
हो, मला प्रत्येक गाण्यामध्ये थोडीशी तरी ॲक्टिंग करायची आहे.
आता मेन सेंटर कॅरेक्टर म्हणून करायचे आहे की कसं साईडला?
नाही, मेन तर मला सिंगिंगवरच फोकस करायचा आहे. मेन मला सिंगर म्हणूनच एस्टॅब्लिश व्हायचं आहे, पण सोबत थोडीफार ॲक्टिंग मला आवडत असल्यामुळे मी करतो.
म्हणजे सिंगिंग आणि ऍक्टिंग, तुम्ही डॉक्टर आहातच, पण या दोन वेगवेगळे क्षेत्र आणखीन जे एक्स्ट्रा क्षेत्र आहे त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही खूप चमकणार आहात, अशा शुभेच्छा आमच्या तुम्हाला आहेतच. आता हे जे नेमकं गाणं आहे ते गाणं थोडंसं तुम्ही या ठिकाणी जर थोडंसं म्हटलं तर लोकांना कळेल की नेमकं या गाण्याचे बोल काय आहेत, काय या गाण्यामध्ये नेमकं सांगितलं आहे.
चालेल. इश्काच वारं बुंगाट हे आलं, मन माझं उंच गगनी उडाल. इश्काच वारं बुंगाट हे आलं, मन माझं उंच गगनी उडाल. भवताली तुझ्या ग, भवताली तुझ्या ग गिरकी घेऊ लागलं, काळीज धड धडल इश्कात पडल. हो काळीज धड धडल फिरमात पडल.
धन्यवाद.
अच्छा, हे लवेबल सॉन्ग आहे. एक हे गाणं म्हणजे मला असं वाटतं व्हॅलेंटाईन डेच्या त्या पार्श्वभूमीवर आलं असतं तर आणखीन जरा हे झालं असतं, पण काही हरकत नाही. आता होळी आहे, रंगपंचमी आहे, त्यावेळेस हे गाणं येतं, इश्काचे रंग पण त्याच्यामध्ये दिसतील. एखादं दुसरं गाणं एखादं जे तुम्हाला जास्त आवडतं ते गाणं या ठिकाणी जर तुम्ही म्हटलं तर अजून आणखीन चांगलं आम्हाला वाटेल. तुम्हाला जे आवडतं एखादं कोणत्याही सिंगरचं.
दर्द दिल दर्द जिगर दिल में जगाया आपने, दर्द दिल दर्द जिगर दिल में जगाया आपने. Thank you.
क्या बात आहे. मोहम्मद रफीचं खूप सुंदर गाणं, खूप कठीण गाणं आहे, पण त्याने ते या ठिकाणी म्हटलंय. ते गाणं 18 तारखेला, 18 मार्च रोजी सकाळी 11 वाजता ते युट्यूबला लॉन्च होणार आहे.
18 मार्च रोजी सकाळी 11 वाजता.
ते युट्यूबची जे आहे तुमचा ऍड्रेस तो पण एकदा दर्शकांना तुमच्या भाषेमध्ये एक आवाहन करा.
सानी धप नावाचं यूट्यूब चॅनल नवीन रन होत आहे आता. हे कंटिन्यू याच्यावरती म्युझिकल अल्बम्स येणार आहेत. तर सर्वांना विनंती आहे की हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा आणि यानंतर नवनवीन मराठी व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील याच्यावरती.
इश्काचा वारा हा जो अल्बम आहे त्याचं पोस्टर पण खूप सुंदर देखणं आहे. या पोस्टरकडे मी आमचे कॅमेरा पर्सन आहे त्यांचं लक्ष वेधू इच्छितो. हे तुम्हाला दिसतंय की सानी धप ओरिजिनल प्रेझेंट इश्काचं वारं एक हिरो दिसतोय आणि त्याच्यासोबत एक फीचरिंग एक विशाल फाळे आणि सिद्धी जांभळे या दोन हिरो हिरोईन आहेत. हे गाणं जे व्हिडिओग्राफी त्याची झालेली आहे त्याचा पण एक वेगळा इतिहास आहे. तर मला विवेक इंगळे सरांना त्याचं पण विचारायचं की नेमकं काय आहे या व्हिडिओग्राफीमध्ये, कोण कोण आहे त्याच्यात?
यामध्ये जो कलाकार आहे तो विशाल फाळे आणि जी हिरोईन आहे ती सिद्धी जांभळे. तर पहिलेपासून मी जेव्हा पण गाणी बघायचो, विशालची मी भरपूर गाणी बघितली अगोदर आणि मला म्हणजे माझ्या डोक्यात जो कन्सेप्ट होता की मला गाणं बनवायचं आहे तर ते विशालसोबतच बनवायचं आहे.
ते विशाल फाळे ते मिलियन्समध्ये फॉलोअर्स त्यांचे आहेत.
हो, विशाल फाळेचे आणि सिद्धी दोघांचे पण मिलियन्समध्ये फॉलोअर्स आहेत आणि पर्सनली मला म्हणजे विशाल फार आवडतो, त्यामुळे मला त्याच्यासोबतच गाणं बनवायचं होतं. त्यामुळे आणि माझं ते स्वप्न पूर्ण झालं.
मित्रांनो, डॉक्टर विवेक इंगळे पहिलंच गाणं येत आहे आणि बुलढाणेकर म्हणून माझी तुम्हाला पण विनंती राहणार आहे, आव्हान राहणार आहे की आपण त्यांना सपोर्ट करूया. एक नवीन क्षेत्रामध्ये ते आपली वाट चोखाळत आहेत. नक्कीच मला असं वाटतं की बुलढाणेकर या सगळ्या गोष्टींचं स्वागत करतील आणि त्यांचं जे इश्काचं वारं आहे ते इश्काचं वारं सगळीकडे फिरेल असं पण आपण या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देऊया. Camera person Ajay Kakade sir, Ranjit Singh Rajput, City Plus, Buldhana.